माणसांप्रमाणे जनावरांमध्येही हर्निया हा आजार दिसून येतो, पण जनावरांतील हर्निया बऱ्याच पशुपालकांना ओळखता येत नाही. जनावरांना जर हर्निया झाला तर तो कसा ओळखायचा, हर्निया होण्याची कारणे काय आहेत आणि त्यावर काय उपचार करायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. गाई म्हशींच्या शरीरातील स्नायू जेव्हा कमजोर बनतात आणि सतत असलेल्या दबावामुळे किंवा इतर कारणामुळे हर्निया होतो. हर्निया म्हणजे शरीरातील नैसर्गिक किंवा अनैसर्गिक छिद्रातून एखादा अवयव, इंद्रिय किंवा त्या अवयवाचा भाग बाहेर येणे. काही वेळा जनावरे चाऱ्याच्या कमतरतेमुळे अखाद्य वस्तू खातात. अशा वस्तूंमध्ये खिळ्यांसारखी जर एखादी टोकदार वस्तू पोटाच्या रेटिकुलम भागात जाऊन पडली तर इजा होत नाही, पण जर खिळा आडवा गेला तर रेटिकुलमला छेद पडून छातीच्या पोकळीत येतात. त्यामुळे छाती आणि पोट यांच्यामध्ये असणाऱ्या पडद्याला म्हणजे डायफ्रॅमला छिद्र पडते. अपचन झाल्यास पोट फुगणे, गाभणपणामुळे उदर पोकळीचा आकार वाढणे इत्यादी कारणांमुळे डायफ्रॅमला असलेले छिद्र वाढत जाते. त्यामुळे जनावराला डायफ्रॅमेटिक हर्निया होतो. आता पाहूया हर्नियाची लक्षणं काय आहेत. जनावराला वारंवार पोटफुगी होते. ही पोटफुगी औषधोपचार घेतल्यानंतर कमी होते, पण औषधाचा परिणाम संपल्यानंतर परत पोट फुगते. हृदयाचे ठोके अनियमित होतात, क्षीण होतात, श्वास घेण्यास त्रास होतो, श्वास घेताना घरघर आवाज येतो, चालताना जनावरे अडखळतात, गाई म्हशींना खोकला लागतो. हा खोकला औषधोपचार घेतल्यानंतरही कमी होत नाही. चारा कमी खाणे किंवा अजिबात चारा न खाणे, वजन कमी होणे, छातीच्या पोळीवर सूज येणे अशी लक्षणे दिसतात. याशिवाय जनावर पातळ शेण टाकते, कधी काळ्या रंगाचे पातळ शेण टाकते, शेणाला घाण वास येतो. वेळेवर उपचार झाले नाही तर गाई म्हशी मलूल होतात. यांच्या शरीरातील पाण्याचे प्रमाण अतिशय कमी होते आणि शेवटी जनावराचा मृत्यू होतो. आता पाहूयात जनावरांना हर्निया झाल्यानंतर काय उपचार करायचे आणि जनावरांची काळजी कशी घ्यायची ते. लक्षणांवरून हर्नियाचं निदान करता येतं. या आजारावर शस्त्रक्रिया हाच उपचार आहे. ही एक अवघड शस्त्रक्रिया असते. यासाठी दोन प्रकारच्या शस्त्रक्रिया कराव्या लागतात. आधी पोटाची शस्त्रक्रिया करून पोटातील न पचलेले खाद्य काढून पोट मोकळे करतात. सोबतच तार, सुई, खिळा यासारख्या लोखंडी वस्तू पोटात असतील तर काढून टाकतात. त्यानंतर छातीची शस्त्रक्रिया करतात. जंतू संसर्ग टाळण्यासाठी आणि वेदना कमी करण्यासाठी औषधे इंजेक्शन स्वरूपात दिली जातात. हे इंजेक्शन शस्त्रक्रिया केल्यानंतर सतत पाच ते सात दिवस घ्यावे लागतात. काही दिवस सलाईनही द्यावे लागते. शस्त्रक्रिया केलेल्या जागेवर माशी बसून आसडी म्हणजेच आळी पडू नये याची काळजी घ्यावी लागते. सोबतच टाके व्यवस्थित राहतील याची खबरदारी घ्यावी लागते. शस्त्रक्रिया केल्यानंतर साधारणपणे अकरा ते बारा दिवसानंतर टाके काढून घ्यावेत. या काळात गाई म्हशींना बद्धकोष्ठता, भूक कमी लागणे, थोडी पोटफुगी, खोकला या समस्या दिसू शकतात, परंतु योग्य औषधोपचाराने त्या दूर होतात. वेळीच निदान आणि उपचार केल्यास हा विकार बराही होऊ शकतो. हर्निया जर टाळायचा असेल तर गाई म्हशींना अतिरिक्त ताणापासून वाचवणं गरजेचं आहे. याशिवाय त्यांना तंतुमय पदार्थ आणि भरपूर पाणी द्यावं, यामुळे बद्धकोष्ठता होत नाही. वेळोवेळी जंतनाशक आणि योग्य संतुलित आहार द्यावा. जनावरांचं वजन नियंत्रित राहील याकडेही लक्ष द्यावं. अशा प्रकारची जर काळजी घेतली तर जनावरांमधील हर्निया टाळता येतो. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.